भया, हे नववा महिना संपत आलाय आणि पैशाची तर नुसती तारांबळच चालू आहे माझ्या माग. कोणाला मागू तर ते बोलते नाही, आणि ह्याला ज्याला मागितलं ते पण म्हणते नाही. आणि त्या नासक्या भिकाऱ्या मोंट्याला त्याला मी पैसे दिले होते, त्यांनी तर द्यावं का नाही वापस, त्यांनी पण नाही दिले वापस. आता कोणाला मागू मी? मला त्यांना गरजेला वेळ असेल तेव्हा कुणी देतच नाही. बाई माझं नशीबच फुटकं, कोणाला मागू?
आयला कुणाला मागावं काय कळा.
ए मोंट्या,
ए आयशो का ग?
मला माझे पैसे दे चल.
अगे देतो की, काय झालंय जरा थोडीशी माझी तारांबळ चालली का.
हा तुझी तारंबळ चालली ना, माझं लय चांगलं चाललंय वे.
खरं खरं चांगलं चाललं. आयला बरं झालं बाबा, कोणाच तरी चांगलं चाललंय, नाहीतर लय अवघड आहे माझ्यासारख्याच. बघितलं का माझी किती तारांबळ चालली या.
ए तुझं आहे ना बडबड बंद कर आणि मला माझे पैसे दे चल.
ए पैसे पैसे काय करू नको. हा मी कोणाचं बुडावलं ते तू तुझं बुडावणार आहे का?
हो बुडवलं मग माझं काय बुडवलं मग पैसे?
अगं मी म्हणजे देतो म्हणलंय, नाही म्हणलंय का?
हो देतो, तू कवर आहे म्हणशील दोन तीन वर्ष देतो देतो देतो, अजून एक रुपया पण द्या ना मला.
अगे त्याचं काय वाय थोडस हाय माझ्या मागवाय थोडी साडेसाती. आता मी काय करणार आहे, बघितलं इकडे तिकडे जाणार आहे, माझ्या साडेसाती निघून मग देऊन टाकीन.
जेव्हापासून तुला पैसे दिले ना तेव्हापासून माझ्या मागे साडेसाती लागली या. दे मला माझे पैसे चल.
एवढी काय पैशाची काय आहे का तुला?
एक तर नववा महिना संपायला आणि बघता बघता वरचे दिवस पण निघून जातील.
आईच्या गावात हिचं अजून लग्नच नाही, हिचं कुठलं नववा महिना संपत आला.
ए मोंट्या, दे ना माझे पैसे मला.
आ, देतो देतो, वरचा दिवस संपत आला का नाही मग देतो, नाही काय अडचण, तुला टायमिंगला पैसे देतो मी.
टायमिंगला दे बर का, नाहीतर लय तुला मारन मी.
हो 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 हो.
जा. कसलं काय बघतोय?
आईच्या गावात हिला कस काय बरं एवढं लग्नाच्या आधी दिवस गेले.
बघितलं का बांडा, गावातली म्हणत होती पोरीला शिकवू नका शिकवू नका, पण पोरीनं आपलं नावच काढलं बघ.
काढलं काढलं राव काढलं.
अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पडले ती वकिलीला.
अयो मायला भाऊ, मी आतापासून इतके दिवस शाळेत गेलोय, मला कधी राव तिच्या आईला इतके मार्क पडले नाहीत.
आ, आता बघ कशी वकिली करल डोक्यानं खतरनाकच.
काय राव भाऊ इथं डबेल की हाणत बसलाय तिकडं, पोरीनं पार तोंड काळे केलं की तुमच्या.
काय झालं रे? काय म्हणला?
मग काय तर तुमच्या पोरीनं तोंड काळे केलं, कुशाल चौकात डबेल की हाणताय तुम्ही.
कुणाच्या? माझ्या पोरीनं? म्हणतीया काय बी बोंबलू नकोच बर का.
हा अव मी कशाला काय बी बोंबलीन राव, जे खरं आहे ते खरं आहे, आपल्याला काय तवा.
हा का काळ केलं तोंड?
अहो मला काय झालं म्हणजे मला सांगा, तुमच्या पोरीचं लग्न झालंय का?
काय झालंय का नक्की? हा लग्न ना आताशी का वकीलकी केली, लग्न झालंय का?
नाही झालं तरी बी तिला दिवस गेलेत.
नाही नाही. काय म्हटला? ए हे बघ तडाक्यातच पाडीन का.
हा अंगाव येऊ नका, मी व्यवस्थित सांगतोय, तुमच्या लक्षात येतंय का काय झालंय ती?
हा दिवस गेल्यात म्हण तुला का? हा हा
बघा भाऊ, तुम्हाला खोटं सांगत नाही, मी तिथनं येत होतो ती का तिकडून तुमची पोरगी मला वाटत भेटली.
हा कुठनं? बर बर. हा काय म्हटली रे?
मला काय म्हणली माहित आहे का? मोंट्या नववा महिना संपत आलाय
आता ह्याच्या आईला नववा महिना संपत आलाय,
आणि बोल बोल म्हणता वरच दिवस निघून जात्याल. म्हणजे पैसे लागायचे ते मला अर्जंट. आता मला सांगा, नववा महिना संपत आलाय आणि वरच दिवस निघून चालल्यात, ह्याचा अर्थ काय होतो?
याचा अर्थ दिवस गेले, तोंड काळ केले.
हा, आणि अर्जंट पैसे लागायचे म्हणल्यावर पैसे कशासाठी लागतात ती?
नक्कीच काहीतरी उलट पालट काहीतरी भानगड करायचा विषय विषयच असेल तो.
आ इथं चौकात कुशाल डबेल घ्या, तुम्हाला कळत नाही व्हय, घरी ध्यान ठेवायचं.
ए मोंटिया, हे बघ, गोष्ट जर खोटी ठरली का नाही, ए झाडाला बांधूनच तुला बघ मग.
हा,
हा बघतो की मी, बघतो, जातोच की.
जा की बघा, इथं की इथं की बघितलं का? हा, इथं डबेल की हाणत बसते या. हा, आणि तुम्ही बी ऐकत बसलाय. पोरीनं तोंड काळ केलं त्यांच्या मग.
ब- बघितलंस का तू?
हा, आणि तुम्ही बी ते- त्याचं ऐकून माझ्या अंगावर येताय व्हय.
बघ- बघितलंस का?
अरे बघितलंय, पण मी काय म्हणतोय माहिती आहे का, नववा महिना लागल्यावर असं असतं का नाही, असं थोडस नरम बाळ बारका असेल रे, त्याच्यामुळे असू द्या. ए, चला मी तुम्हाला नेतो एका जाग्यावर.
अठ्ठ्याण्णव टक्क्यानं पास झाली आणि तोंडात काळ करून आली. आयुष्य जाग्या थांब, जाग्या जाग्या थांब. हा कुठे गेली तिकडं तोंड काळ करायला?
अहो पप्पा येत होते, काय झालं तुम्हाला वरडायला?
तू तोंड काळ कुठे गेलाय मला नीट सांग बरं का, तुला नीट सांगतोय.
हो पप्पा, मी तोंड कुठं काय केलं, आताच पार्लर मधनं जाऊन आले मी.
त्या तोंडाचं नाही इचरत मी.
मग?
हा त्या तोंडाचं नाही इचरत, जे जग बघता का ना, जग जग त्या तोंडाचं बघ, त्या तोंडाचं म्हणतोय मी.
हो पण मी केलंय काय?
काय केलंय म्हणजे मला सांगत होता मोठे, आता तुमच्या पोरीनं तोंड काळ केलं म्हणत होती, नऊ महिने संपल्या तर काय दिवसच राहिले या. हा काय भानगड काय आहे?
अयो, त्या मोंट्या नासकाने असं सांगितलंय. पप्पा, आता हा महिना कोणता आहे?
हा महिना सप्टेंबर
कॅलेंडर मधला कितवा महिना?
नववा महिना आहे.
पुढच्या महिन्यात आपल्याला पैशाची कुठं कुठं गरज पडते बरं?
हा पुढल्या महिन्यात गरज लागते की आपल्याला, बचत गटाचं पैसे भरावे लागतात, पुन्हा ती गाडी काढलेल्या गाडीचं पैसे भरावे लागतात, आणि बँकेत तर सारखं ते चालूच असतं. नाही गरज आहे की त्याचं काय.
म्हणून मी मोंट्याला सांगत होते की पुढच्या महिन्यात मला पैसे लागतात, पण त्याने अर्थाचा पार अनर्थ करून टाकला.
माझं तर पाक डोक्याच्या चिंध्या केल्या, त्याच्याकडे बघतो की मी, त्याचं नाही कातडं काढलं ना नावच बदलून ठेव माझं.
हा, लगेच तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला.
सर विश्वास म्हणजे तो माणसात येऊन मला म्हणला तुमच्या पोरीनं तोंड काळं केलंय, मग मी काय गप्प होय? हा
मग तुम्हाला पण थोडा पण विश्वास नकोय माझ्यावर?
ना तुझा विश्वास आहे की म्हणून तर इथपर्यंत आलोय मी.
हा, मी सांगितल्यावर विश्वास आला. चला.
हा चल चल.